महाराजांची भूमिका मिळणं याच्यासाठी भाग्य लागतं हे.
ॲब्सोल्युटली. आणि ते मिळालं आणि मिळालंय तर आता जग, आता ते लोक इम्प्रेस होत आहेत का, मग मला अजून हे काही नाही. If I got the character, I am gonna live it and I lived it from my heart.
पण do you believe in that luck factor?
त्यातून Luck is definitely there आणि I think along with luck ना, it is all planning also. म्हणजे आज माझी मॅनेजमेंटची डिग्री मी कुठेतरी हे वापरतो, आणि काय लक येतच असेल कधीतरी एक, पण ते आपल्यासाठी योग्य आहे का, एक गोष्टी कशाला हो म्हणायचं कशाला नाही. कारण काय महाराजांच्या भूमिकेनंतर मला इतर पण बऱ्याच हिस्टॉरिक भूमिका लगेच मिळत गेल्या.
लक सोबत हार्डवर्क.
इव्हन आत्ताचा chhaava चित्रपट आहे त्याच्यासाठी सुद्धा कन्सिडर केलं होतं काही रोलसाठी, पण मला लक्षात आलं आता मी महाराजांची भूमिका केल्यानंतर हिंदी चित्रपट आहे म्हणून त्यातली कोणती तरी भूमिका मी अशीच करणार नाही.
बर. बर. हो. हम्म.
मी जे शिकलो, I want to, it's okay to say no आहे, तो खूप मोठा चित्रपट होणार त्यात आपण पोहोचू, पण ती नीड नाही आता. मी हे केलं, I want to stick here, I don't want to change that image. तर हे जे चॉईसेस असतात एक करिअर म्हणून सुद्धा, नुसतंच मिळते म्हणून कामं नाही, तर करिअरनुसार हे प्लॅनिंग करणं, हे एक तर माझ्या डिग्रीमुळे शिकलो आणि दुसरं महाराजांमुळे शिकलो.
हम्म.
कारण हा रोल करत असताना हे सगळं प्लॅनिंग, स्ट्रॅटजी प्लॅनिंग काय असतं हे ते भूमिकेत डायलॉग्स वाचत असताना, महाराजांच्या भूमिकेबद्दल त्यांचा अभ्यास करत असताना ऑटोमॅटिकली या गोष्टी येत गेल्यात आणि खूप वेगवेगळ्या पद्धतीने, नातेसंबंधात असो, करिअरमध्ये असो, त्या ह्याने की कोण काय स्ट्रॅटजी, आमची मालिका कधी बंद होणार, काय हालचाली चालू आहेत हे सुद्धा मला दिसत होतं.